ABS गाय ताजी जनलेली, जणून 7 दिवस झालेले आहे. गाय 16 लिटर दूध आत्ता आहे. दूध पिळून दिले जाईल. मागील वेताला 20-22 लिटर पिळलेली. गाय अतिशय मोठी, दात कडदात हवारीवर आहे. कुठल्याही प्रकारची खोडकाड नाही, बिगर बाल्याची. खाली गोरा आहे. आज कंप्लीट सातवा दिवस, 16 लिटर दूध पक्क पिळून दिलं जाईल. खाली गोर आहे. गाय कडदात हवारीवर, कुठल्याही प्रकारची खोडकाड नाही. गाय अतिशय मोठी. घे मध्ये वाट, इथं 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 इथं. बिगर बाल्याची. बघ. वासरू आणि तरपड करू.